जयसिंगपूरचा नगराध्यक्ष हा जनतेचा सेवक. जयसिंगपूरमध्ये प्रस्थापितांचा मालक गाडण्यासाठी सर्वपक्षीय एकवटलेत. टक्केवारी आणि भ्रष्टाचार मोडीत काढण्याचा निर्धार. जयसिंगपूर परिसरात गुंडगिरीला आश्रय देणारा एकमेव मालक. जयसिंगपूरच्या नागरिकांच्या जागेवर आरक्षण टाकून जागा गिळंकृत करण्याचा मालक प्रवृत्तीचा डाव हाणून पाडण्याची रणनीती. भयमुक्त जयसिंगपूर करण्याचा निर्धार. सर्वसामान्य जयसिंगपूरकरांची अस्मिता जपणारे सर्वसामान्य उमेदवार. मालक विरुद्ध सेवक, नेमकं जयसिंगपूरमध्ये चाललंय काय? पाहत रहा T V next Marathi. Kolhapur जिल्ह्यातील ब वर्ग एकमेव असलेल्या जयसिंगपूर नगरपालिकेत दुरंगी लढत होत आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात सर्वपक्षीय एकवटले असून नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर विरुद्ध सुदर्शन सदाशिव कदम यांच्यात जोरदार लढत होत आहे. जयसिंगपूर विकास आघाडीने धनशक्ती विरुद्ध जनशक्ती या टॅगलाईनद्वारे आपला वचननामा जनतेसमोर मांडला आहे. यड्रावकर गटाकडूनही शक्ती प्रदर्शनासह केलेल्या विकास कामांचा आढावा, गाठीभेटी, प्रचारसभांवर भर दिला आहे. दोन्ही बाजूंनी अटीतटीचा सामना होत असला तरी जयसिंगपूर विकास आघाडीने पुढे आणलेली विरोधकांची टक्केवारी आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा चांगलाच गाजत आहे. जयसिंगपूरच्या जनतेला वेठीस धरून स्वतः मालक म्हणून मिरवणाऱ्या विरोधकांचा या निवडणुकीत सुपडासाफ केल्याशिवाय राहणार नाही, असा निर्धार एकवटलेल्या सर्वपक्षीय नेत्यांनी केलाय. शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची जयसिंगपूर नगरपालिकेवर चांगलीच पकड आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष विरोधी गटाचा असला तरी बहुमत यड्रावकर गटाकडे होते. यावेळी मात्र आमदार यड्रावकर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीनं नगराध्यक्षपदासाठी भाऊ संजय पाटील यड्रावकर यांना मैदानात उतरलं आहे. आतापर्यंत केलेल्या विकास कामांच्या जोरावर ते थेट जनतेपर्यंत पोहोचत आहेत. विरोधी जयसिंगपूर विकास आघाडीनं मात्र यड्रावकरांना रोखण्यासाठी चांगलीच मोट बांधली आहे. इथल्या टक्केवारी, गुंडगिरी, असुरक्षित महिला आणि भ्रष्टाचारावर रोख धरत पंचनामा केल्यानं जयसिंगपूर विकास आघाडीच्या उमेदवारांना जनतेतून ग्रीन सिग्नल मिळत असल्याचं चित्र आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी तर यड्रावकरांना थेट जनतेतून नगराध्यक्ष कधीच घेता आलेला नाही. गेली वीस वर्ष मी यांच्या विरोधात आहे. या निवडणुकीत यड्रावकरांना जयसिंगपूर नगरपालिकेतून हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा दिलाय. त्यामुळं इथलं निवडणुकीचं वातावरण चांगलंच पेटलंय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यांचे पाठीराखे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे प्रमुख कार्यकर्ते प्रचार यंत्रणा सांभाळत आहेत. तर जयसिंगपूर विकास आघाडीकडून माधवराव घाडगे, आमदार अशोकराव माने, माजी खासदार राजू शेट्टी, दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील आदी सर्वपक्षीय नेते नेतृत्व करत आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांचेसह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार स्वच्छ प्रतिमा, उच्चशिक्षित आणि गरिबांची जाण असलेली व्यक्तिमत्व आहेत.
त्यामुळे जयसिंगपूर नगरपालिकेत जनतेचे मालक नव्हे तर सेवक म्हणून आमचेच बहुमत होणार असा विश्वास सर्वपक्षीय नेत्यांनी दाखवलाय.